P B news आपण बघत आहोत संवेदना या सुरेखा यशवंत गायकवाड यांच्या कथासंग्रहाचं अभिवाचन. आज आपण जी कथा बघणार आहोत ती आहे कथा खुशी. खुशी. आनंद आणि मीना यांना पहिला आपला अपत्य मुलगी झाली. ज्या दिवशी त्यांचं प्रमोशन झालं त्या दिवशी त्यांच्या घरात लक्ष्मी आली, म्हणूनच त्यांनी तिचं नाव खुशी ठेवलंय. खुशीच्या येण्याने त्यांच्या घरात आनंद झाला. खुशी लहानपणापासून अतिशय हुशार होती व दिसायला सुंदर पण होती. खुशी घरातही आणि बाहेरही सर्वांची लाडकी होती. तिच्यानंतर चार पाच वर्षांनी तिच्या छोट्या भावाचे आगमन झाले. आता त्यांचे चौकोनी कुटुंब झाले होते. खुशी आपल्या भावासोबत खेळायची, शाळेतून आल्यावर आपल्या मांडीवर घेऊन त्याची लाड करायची, त्याला सांभाळायची, आंघोळ घालायची झाल्यावर त्यांना कपडे घालून पावडर टीका लावायची. खुशीच्या हातात कंगवा असला की ती बाबांचे, आईचे आणि भावाचे आणि अशी सर्वांचेच केस करून द्यायची. खुशी आता पुढील वर्षी सातव्या वर्षी वर्गात जाणार होती, पण गावात पूर्ण शाळा नसल्यामुळे तिला तालुक्याच्या ठिकाणी जाणे येणे करावे लागत असल्यामुळे तिला हॉस्टेलवर ठेवण्यात आले. खुशी खूप हुशार होती, तिला डॉक्टर व्हायचं होतं, म्हणून ती सुद्धा हॉस्टेलवर जाण्या राहण्यास तयार झाली. सुरुवातीला तिला आई बाबा भावाची खूप आठवण येत होती, पण ती आता त्या वातावरणात मिसळून गेली, शाळेत रमली होती. अशातच एकदा ती आजारी पडली. तिच्याकडे थोडं दुर्लक्ष झाल्यामुळे तिचा काही केल्या ताप होत नव्हता. त्यावेळी तिच्या बाबांना बाबांना बोलावून त्यांनी तिला दवाखान्यात नेले. खुशीला डॉक्टरांनी इंजेक्शन गोळ्या देऊनही तिचा ताप काही उतरत नव्हता. अशात खुशीला या औषधाच्या ओव्हरडोस झाल्यामुळे तिची प्रकृती खूप खालावली. तिचे हातपाय बधीर झाले. तिची शुद्धच हरपली होती. जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा तिचे शरीर पूर्णतः बधीरच झाले होते. खूप प्रयत्न करूनही काहीच करता आले नाही. खुशीचे लुळं पांगळं शरीर उचलून तिच्या वडिलांनी तिला घरी आणले. आईचे अश्रू थांबतच नव्हते. इकडे तिकडे फिरणारी, बागडणारी खुशी, सर्वांना आनंदी करणारी खुशी आता चुपचापणे बेडवर पडून होती. तिचे वडील तिला सांगत होते की आपण खूप मोठ्या दवाखान्यात जाऊ, तू पूर्वीसारखी ठीक होशील. मात्र हे सांगताना त्यांच्या डोळ्यात अश्रू येत होते. आई खुशीची आंघोळ करीत होते करीत असे, तिचा दादा तिला पावडर लावून देत असे. कधी कधी आई तिचे मोठी लांब केसाची करीत असे, कधी बाबा तिचे केस करून देत होते. खुशीचा स्वभाव दिनक्रम बेडवरच होता. तिचे लुळे पांगळे शरीर बघितल्यावर तिचा बाबा विचारायचा की ताई लवकर बरी बरी का लवकर बरी होत नाही? त्याच्या प्रश्नावर आई बाबाकडे उत्तर नव्हते. तो ताईला म्हणायचा, तू आधीसारखी लवकर बरी हो, मग आपण खूप खेळू. पण खुशीच्या डोळ्यातले अश्रू पाहून तो रडत रडायचा आणि तो देवाकडे प्रार्थना करायचा.
खुशीला आता या सर्वांची सवय झाली होती. तिला सर्वांच्या भावना समजत होत्या. तिने फक्त शरीरच तिचं फक्त शरीरच डोळे पांढरे झाले होते, मात्र मन मात्र जिवंत होते. मनातील भावना तिला व्यक्त करता येत होत्या नव्हत्या. ती नेहमीच मनाची समजूत घालून मनाला दिलासा देत होती. आईला दिवसेंदिवस खुशीची खूप काळजी वाटत होती. खुशीचा विचार करीत असताना तब्येत ढासळत गेली आणि एक दिवस आईला हृदयाचा अटॅक आला आणि तिचे निधन झाले. आता घरात बाबा आणि खुशीचा दादाच होता. सर्व नातेवाईक आले आणि निघून गेले. खुशी आता समजदार झाली होती. खुशी बाबाला म्हणाली, देवाने मला त्याच्यावर मला बोलवायला पाहिजे होतं. देवाला लहान मुलं आवडत ना? लहान मुलं म्हणजे देवा देवाची फुलं ना? बाबा, मी खूप वाईट आहे का? तिच्या प्रश्नाचे उत्तर बाबाजवळ होते. तू आमची खुशी आहे, आमची लाडकी आहे. मग आई सर्वांची लाडकी होती ना? आईची गरज आपल्या सर्वांना होती. माझ्या लुळ्या पांगळ्या शरीरात शरीराला किती दिवस शरीरा शरीराला किती दिवस तुम्ही सांभाळणार? खुशीच्या डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते. बाबा म्हणाले, नाही ग बेटा, तू नक्की ठीक होशील. पण असे दिवस जात होते. आता तिच्या डोळ्यात दादाचे शिक्षण पूर्ण होऊन त्यांना चांगली नोकरी लागली होती. त्याला लग्नासाठी मुली सांगत होत्या. पण तो खुशीची जबाबदारी घेण्याची तयारी असेल तिच्याबरोबर लग्न करेल असे आग्रह होता. अशातच एका जवळच्या नातेवाईकाच्या मुलीच्या बरोबर दादाचे लग्न झाले. दादाचे लग्न पार पडले. खुशीची वहिनी सर्वांच्या सर्व काही आनंदाने करत होती. पण नंतर तिला खुशीचा कंटाळा येत होता. आपण दोघे राहू आणि खुशीला एका संस्थेत ठेवू असं ती नवऱ्याला म्हणत होते. दादाला खुशी डोळ्यासमोरच काळजी होती. तो या गोष्टीला तयार नव्हता. शेवटी दादाची बायको त्याला सोडून गेली. जेव्हा खुशीला हे माहीत झालं तेव्हा ती खूप रडली. तिने जेवणही केले नव्हते, त्यामुळे तिची तब्येत खराब झाली. तिला दवाखान्यात ऍडमिट करायला लागले. आणि तिचे शरीर कोणत्याही गोष्टीसाठी तयारच होत नव्हते. खुशीला खूप दुःख होत होते. आपल्या नावात खुशी, पण ती कुणासाठी खुशी देऊ शकत नसावी नव्हती. स्वतःच एक लुळं शरीर घेऊन जगत होती. डोळ्यातले अश्रू आणि ती डोळ्यातले अश्रू आणि ती आजही आजही खुशी जगत आहे. दादा, बाबा आणि तिचे शरीर ज्यामध्ये कुठलीच संवेदना नाही. मी खुशीला बघितले बघितले धावताना, आईची वेणी घालताना, भावात खांद्यावर खेळ भावाला खांद्यावर खेळवताना, बुड्डी केपाल मटमट मटकत होताना आणि तिची जीभ चुटूक दाखवत पळ काढणारी पाठमोरी दप्तर पाठीवर घेऊन ठेवून शाळेत जाणाऱ्या खुशीला तिला बघितले आहे. पण आता ती एखाद्या फुलासारखी कोमेजून गेलेली शून्य आधीच.